नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि कायदेशीर दृष्टिकोनातून गुंतागुंतीच्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. प्रतिकूल ताबा, AdversePossession. नुकताच भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने या विषयावर एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे, ज्यामुळे मालमत्ता मालक आणि भाडेकरूमधील कायदेशीर वादांवर नव्याने प्रकाश पडला आहे. या निकालामुळे मालमत्तेच्या मालकी हक्कासंबंधीच्या चर्चांना उधाण आलं आहे. चला, या निकालाचे तपशील, त्याचे परिणाम आणि नवीन अपडेट सोप्या भाषेत समजावून घेऊया. हा विषय मालमत्ता मालक, भाडेकरू आणि कायदेशीर क्षेत्रातील व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. प्रतिकूल ताबा म्हणजे काय? प्रतिकूल ताबा हा भारतीय कायद्यातील एक सिद्धांत आहे, जो मर्यादा कायदा 1963, Limitation Act 1963च्या कलम 65 अंतर्गत येतो. यानुसार जर एखादी व्यक्ती एखाद्या मालमत्तेवर, जमीन, घर, दुकान इत्यादी, मूळ मालकाच्या परवानगीशिवाय सतत, खुल्या आणि प्रतिकूल पद्धतीने विशिष्ट कालावधीसाठी ताबा ठेवते, तर ती व्यक्ती त्या मालमत्तेचा कायदेशीर मालकी हक्क मिळवू शकते. या कायद्याचा उद्देश मालमत्तेच्या मालकी हक्कासंदर्भात दीर्घकाल चालवलेल्या ताब्याला मान्यता देणं आहे. खाजगी मालमत्तेसाठी सलग 12 वर्ष ताबा, तसेच सरकारी मालमत्तेसाठी सलग 30 वर्ष ताबा. यात महत्त्वाची अट म्हणजे ताबा हा मालकाच्या परवानगीविरुद्ध, खुला आणि सातत्यपूर्ण असावा. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने तुमच्या जमिनीवर बेकायदेशीरपणे घर बांधलं आणि 12 वर्ष तिथं कोणत्याही व्यत्ययाशिवाय राहिला, तर तो व्यक्ती त्या जमिनीचा कायदेशीर मालक बनू शकतो, जर त्याने कायदेशीर प्रक्रियेद्वारे दावा केला असेल. यानंतर सर्वोच्च न्यायालयाचा नुकताच आलेला निकाल. सर्वोच्च न्यायालयाने 2025मध्ये दिलेल्या एका निकालात प्रतिकूल ताब्याच्या कायद्यावर सखोल भाष्य केलं आहे. हा निकाल मालमत्ता मालक आणि भाडेकरूमधील कायदेशीर वादांसाठी एक महत्त्वाचा दस्तऐवज ठरला आहे. या निकालाचे प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. 12 वर्षाचा कालावधी कठोरपणे लागू. खाजगी मालमत्तेवर प्रतिकूल ताबा मिळवण्यासाठी सलग 12 वर्षाचा ताबा आवश्यक आहे. या कालावधीत मालकाने कोणताही कायदेशीर कारवाई केली नाही तर ताबेदाराला मालकी हक्क मिळू शकतो. प्रतिकूल ताब्याच्या अटी. सातत्यता. ताबा अखंड आणि सतत असावा. मध्ये जर मालकाने ताबा परत घेतला किंवा ताबेदाराने मालमत्ता सोडली तर 12 वर्षाचा कालावधी पुन्हा सुरू होतो. त्यानंतर खुला ताबा. ताबा लपवलेला नसावा, तो सर्वांसमोर स्पष्ट आणि दृश्यमान असावा. उदाहरण, ताबेदाराने मालमत्तेवर घर बांधलं किंवा शेती केली. त्यानंतर प्रतिकूलता. ताबा मालकाच्या परवानगीविरुद्ध असावा. जर भाडेकरू मालकाच्या परवानगीने राहत असेल तर तो प्रतिकूल ताबा ठरत नाही.
वास्तविक ताबा. ताबेदाराने मालमत्तेचा प्रत्यक्ष वापर केलेला असावा, जसं की राहणं, शेती करणं किंवा कुंपण घालणं. वादकथनाची गरज. दावेदाराने आपला प्रतिकूल ताब्याचा दावा स्पष्टपणे मांडणं आवश्यक आहे. यासाठी पुरावे सादर करावे लागतात, जसे की वीज बिल, पाणी बिल किंवा मालमत्ता कराच्या पावत्या, मालमत्तेच्या वापराचे फोटो किंवा इतर कागदपत्रे. स्थानिक साक्षीदारांचे जबाब. सरकारी मालमत्तेवर कठोर नियम. सरकारी जमिनीवर प्रतिकूल ताबा मिळवणं अत्यंत कठीण आहे. यासाठी 30 वर्षाचा सलग ताबा आणि कठोर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागते. सर्वोच्च न्यायालयाने यावर जोर दिला की सरकारी मालमत्तेच्या बाबतीत हा कायदा क्वचितच लागू होतो. मालमत्तेच्या मालकाचा अधिकार. जर मालकाने 12 वर्षांच्या आत कायदेशीर कारवाई केली तर प्रतिकूल ताब्याचा दावा रद्द होऊ शकतो. त्यानंतर निकालाचे परिणाम. मालमत्ता मालक आणि भाडेकरूंसाठी काय? हा निकाल मालमत्ता मालक आणि भाडेकरूंवर खूप मोठा परिणाम करणार आहे. याचे काही प्रमुख परिणाम खालीलप्रमाणे आहेत. मालमत्ता मालकांसाठी धोक्याची घंटा. मालमत्तेची नियमित देखरेख न केल्यास मालकी हक्क गमावण्याचा धोका आहे. विशेषतः भाडेकरूंना मालमत्ता देताना सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. त्यानंतर कायदेशीर संरक्षण. मालकांनी मालमत्तेची कायदेशीर कागदपत्र जसे की मालकी हक्कपत्र, भाडे करार आणि कर पावत्या व्यवस्थित ठेवाव्यात. वेळेवर कारवाई. जर कुणी बेकायदेशीरपणे मालमत्तेवर ताबा ठेवला तर 12 वर्षाच्या आत कायदेशीर कारवाई करणं आवश्यक आहे. त्यानंतर भाडेकरूंसाठी मालकी हक्काची संधी. जर भाडेकरूने मालकाच्या परवानगीशिवाय 12 वर्ष सलग ताबा ठेवला असेल तर तो कायदेशीर प्रक्रियेद्वारे मालकी हक्क मिळवू शकतो. मात्र यासाठी कठोर अटी पूर्ण कराव्या लागतात. पुराव्याची गरज. भाडेकरूंना आपला ताबा सिद्ध करण्यासाठी ठोस पुरावे सादर करावे लागतील. उदाहरणार्थ वीज बिल, मालमत्ता कर पावती किंवा स्थानिक साक्षीदारांचे जबाब. त्यानंतर सामाजिक परिणाम. हा निकाल मालमत्ता मालकांना आपल्या मालमत्तेची काळजी घेण्यासाठी जागरूक करतो आणि भाडेकरूंना त्यांच्या हक्काबद्दल माहिती देतो. कायदेशीर प्रक्रियेला अधिक पारदर्शकता आणि स्पष्टता मिळाली आहे, ज्यामुळे वाद कमी होण्याची शक्यता आहे. मालमत्ता मालकांसाठी व्यावहारिक टिप्स. मालमत्ता मालकांनी आपल्या मालमत्तेचं संरक्षण करण्यासाठी खालील पावले उचलावीत. नोंदणीकृत भाडे करार. मालमत्ता भाड्याने देताना नेहमी 11 महिन्याचा नोंदणीकृत भाडे करार करा आणि त्याचं नियमित नूतनीकरण करा. करारात स्पष्टपणे करारात स्पष्टपणे नमूद करा की भाडेकरूला मालमत्तेचा ताबा मालकाच्या परवानगीने दिला आहे. नियमित तपासणी. मालमत्तेची नियमित पाहणी करा आणि भाडेकरू कोणत्याही प्रकारे मालमत्तेचा गैरवापर करत नाही याची खात्री करा. त्यानंतर कागदपत्रांचा रेकॉर्ड. भाड्याच्या देयकांना मालमत्ता कराच्या पावत्या आणि इतर कागदपत्रांचा पूर्ण रेकॉर्ड ठेवा. वीज बिल, पाणी बिल यांसारखी कागदपत्रे मालकाच्या नावावर असावीत. सुरक्षा ठेव. भाडेकरूकडून सुरक्षा ठेव घ्या, ज्यामुळे मालमत्तेचा गैरवापर टाळता येईल. त्यानंतर कायदेशीर सल्ला. मालमत्तेशी संबंधित कोणत्याही शंकेसाठी कायदेशीर सल्लागाराशी संपर्क साधा. त्यानंतर वेळेवर कारवाई. जर भाडेकरू किंवा इतर कोणीही बेकायदेशीर ताबा ठेवत असेल तर त्वरित कायदेशीर नोटीस पाठवा आणि 12 वर्षाच्या आत कारवाई करा. भाडेकरूंसाठी मार्गदर्शन. जर तुम्ही भाडेकरू असाल आणि प्रतिकूल ताब्याच्या आधारे मालकी हक्क मिळवण्याचा विचार करत असाल तर खालील गोष्टी लक्षात ठेवा. कायदेशीर प्रक्रिया. प्रतिकूल ताब्याचा दावा मिळवण्यासाठी तुम्हाला स्थानिक दिवाणी न्यायालयात दावा दाखल करावा लागेल. यासाठी तुम्हाला वकिलाची मदत घ्यावी लागेल. पुराव्याची आवश्यकता. तुम्ही 12 वर्ष सलग ताब्यात असल्याचे पुरावे सादर करावे लागतील, जसे की वीज बिल, पाणी बिल किंवा मालमत्ता कर पावत्या तुमच्या नावावर. त्यानंतर स्थानिक साक्षीदारांचे जबाब, मालमत्तेच्या वापराचे फोटो किंवा इतर कागदपत्रे. त्यानंतर प्रतिकूलतेची अट. तुमचा ताबा मालकाच्या परवानगीविरुद्ध असावा. जर तुम्ही भाडे करारानुसार राहत असाल तर हा दावा लागू होत नाही. सरकारी मालमत्तेची मर्यादा. सरकारी जमिनीवर प्रतिकूल ताबा मिळवणं जवळपास अशक्य आहे, कारण यासाठी 30 वर्षांचा कालावधी आणि कठोर कायदेशीर प्रक्रिया आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचे दीर्घकालीन परिणाम. मालमत्तेच्या व्यवस्थापनात सुधारणा. हा निकाल मालमत्ता मालकांना आपल्या मालमत्तेचं व्यवस्थापन अधिक चांगल्या पद्धतीने करण्यास प्रवृत्त करते. कायदेशीर जागरूकता. सामान्य नागरिकांमध्ये मालमत्ता हक्क आणि प्रतिकूल ताब्यासंदर्भात जागरूकता वाढेल. वाद कमी होण्याची शक्यता. निकालाने वादकथन आणि पुराव्याच्या गरजेवर जोर दिल्याने बेकायदेशीर दावे कमी होऊ शकतात. भाडेकरूंना संधी. ज्या भाडेकरूंनी दीर्घकाल मालमत्तेवर ताबा ठेवला आहे त्यांना कायदेशीर मार्गाने मालकी हक्क मिळवण्याची संधी आहे. आता बघा, मालमत्तेचं संरक्षण कसं कराल. नोंदणीकृत कागदपत्रे. मालमत्तेची सर्व कागदपत्रे जसे की मालकी हक्कपत्र, भाडे करार आणि कर पावत्या व्यवस्थित ठेवा. नियमित देखरेख. मालमत्तेची नियमित तपासणी करा आणि बेकायदेशीर ताब्याची कोणतीही शक्यता असल्यास त्वरित कारवाई करा. त्यानंतर कायदेशीर सल्ला. मालमत्ता हस्तांतरण कायदा, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ॲक्ट आणि मर्यादा कायदा या संबंधीच्या शंकासाठी वकिलाचा सल्ला घ्या. डिजिटल रेकॉर्ड. मालमत्तेशी संबंधित सर्व कागदपत्रांचा डिजिटल रेकॉर्ड ठेवा, जेणेकरून गरज पडल्यास तो सहज उपलब्ध होईल. स्थानिक प्रशासनाशी संपर्क.
स्थानिक महसूल विभाग किंवा नगरपालिकेशी संपर्कात राहून मालमत्तेच्या नोंदी नियमित तपासा. निष्कर्ष: सर्वोच्च न्यायालयाचा ताजा निकाल प्रतिकूल ताब्यासंदर्भात एक महत्त्वाचा टप्पा आहे. हा निकाल मालमत्ता मालकांना आपल्या मालमत्तेची काळजी घेण्यासाठी आणि भाडेकरूंना त्यांच्या हक्काबद्दल जागरूक होण्यासाठी प्रेरित करतो. मालमत्तेच्या मालकी हक्कासंबंधी कोणताही निर्णय घेण्यापूर्वी कायदेशीर सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रतिकूल ताबा हा कायदा जरी भाडेकरूंना संधी देत असला तरी मालमत्ता मालकांसाठी सावधगिरी बाळगणं आणि कायदेशीर प्रक्रियेचं पालन करणं आवश्यक आहे. धन्यवाद मित्रांनो.